7 HP diesel power weeder बघा, दोन डुबे चालू आहेत मित्रांनो, मस्त पैकी. इकडे 7 HP diesel power weeder आहे मित्रांनो हे. एकदम मस्त बोलतोय.
7 HP diesel power weeder, दोन डुबे चालू आहेत मित्रांनो बघा. मध्ये एक आडवी पार बांधलेली आहे, पारीला दोन्हीकडून दोन बांधलेत आणि मागं दोन माणसं धरायला असले तर चालतंय बघा मित्रांनो. मस्त चालतंय बघा. झालं सुरू ट्रायल. पलीकडे जेवढं हाणलं इकडं चालू आहे, थोडं राहिलंय फक्त आता. झाडावर जात नाही, काही नाही, काही नाही, ओके मध्ये चालतंय मित्रांनो, काही अडचण नाही त्याला. 7 HP diesel power weeder आहे. कोणाला बनवायचं असेल तर संपर्क साधा, 9834200383 हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कोणाला बनवायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर पण देतो तुम्हाला नंबर, जर कोणाला बनवायचं असेल तर संपर्क साधा. हे बघा मित्रांनो कसं मस्त चालतंय, किती डुबे लागतात बी मस्त मित्रांनो बघा, भारी आहे बघा किती लागते, लागायला बी अडचण नाही मित्रांनो. बघा किती लागत आहे डुबे, बैलाचे जेवढे लागते तेवढेच लागत आहेत. जुगाड एक आणि काम अनेक आहे मित्रांनो या शेतकऱ्याचा. आणि आपण डोकं लावून बनवलेलं आहे मित्रांनो, हे पॉवर विडरचं जुगाड बनवलेलं आहे आपण. हे पॉवर विडरला एवढं ओढत नाही मित्रांनो, टायर बिनते त्याचे लगेच. हे आपण बसायचं बनवलं त्याच्यामुळे त्याला अडचण येत नाही ओढायला. आणि हे स्वतः घरी चालू आहे, घरच्या शेतात चालू आहे, आम्हीच बनवलेलं आहे. कोणाला बनवायचं असेल तर संपर्क साधा, अडचण येत नाही मित्रांनो त्याला, शेवटपर्यंत सरकीत चालते, काही अडचण येत नाही. बाहेर बाहेर फक्त 2.5 फूट आहे मित्रांनो ते चाक फूट, चाकाची रुंदी आणखीन कमी पण करता येते, 2 फुटं बी होती आणि 1.5 फुटावर पण होते.
सरकी बिरकी अजिबात मोडत नाही मित्रांनो, शेवटपर्यंत चालते सरकीत, काही अडचण येत नाही. किती खेटून ते सरकीत काहीच होत नाही सरकीला. बागात त्याच्यात नंबर एक चालते. बघा डुबे कसे चालतात मस्त, भरपूर लागत आहेत मित्रांनो. ओढायला अडचण नाही त्याला, किती लागू द्या मागं ओढीत राहते पुढं. चाक पण स्लिप मारीत नाही, जागेवर ओढीतच राहते, एकदम मस्त आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. व्हिडिओ बघितल्यास सबस्क्राईब आणि शेअर करीत जा मित्रांनो, लाईक करा, शेअर करत चला मित्रांनो व्हिडिओ. बघा मस्त लागत आहे त्याचे पीस, एकदम ओकेमध्ये चालते. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9834200383. पत्ता आहे कोळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. कोळगावला बनवून मिळेल मित्रांनो हे. तुम्ही फोन लावा, तुम्हाला सगळं संपर्क सहित सगळं कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे, तुम्हाला सगळं सांगितलं जाईल.